कोण आलंय?
हिरोईन आली.
रम्या डायलॉग येईन तुझा.
मला तर खूप जास्त जास्त आवडलं खूप.
है ना, मोबाईल
मी तर ना सकाळपासून ना पाच वेळा बघितलंय.
पाच वेळा.
संपला स्माइलवर पाचशे घ्याय तिथे. रियालिटी रियालिटी एक नंबर एक नंबर मस्त.
मला नव्हतं माहित सरांनी गाणं म्हटलं. मी यांना रात्री विचारतो आवाज काय विषय भारी केला सर.
त्यो त्यो भारी गेलाय सगळ्यांना.
श्रद्धाने कमेंट टाकले काय माहिती, खूप भारी एपिसोड, मला सगळ्यांची ऍक्टिंग आवडली आणि शालूची पण खूप बेस्ट जास्त.
काय
मला तर पर्सनली मोहनचं आवडलं.
कोणतं कॅरेक्टर आवडलं?
काय आईला हे अशी चटक लागली ना, पुढचा एपिसोड बघायची लई होती कधी.
अं, मला पण काल, अरे आम्ही एडिट करताना एवढं बघून पण मला आणि संकेतला असं झालं की आम्ही पुढचा एपिसोड कधी बघतोय
हो तर काय,
आजच दुसरा एपिसोड लगेच.
लगेच.
ती अशी बघते कोंबडी येते का, कोंबडी येते का, तिकडून कोंबडी आली.
नाही, मोहनला काय झालं तरी मोहनला चैत्यच आवडणार.
त्यांच्या बघायचं आहे, बघायचं आहे तुम्हाला, घ्या इकडे मी दाखवतो.
रात्रीचे डॉट तीन तेहतीस म्हणजे साडेतीन वाजून गेलेले आहेत आणि रोज एपिसोडचं एडिटिंग आणि फायनली एपिसोड रिलीज. आणि त्याच्यानंतर आज फायनली मी लगेच ठरवलं की आज पहिल्या दिवशी एपिसोडला हंड्रेड के व्ह्यूज गेलेत, तर लगेच हा पण व्लॉग एडिट करून सकाळी पोस्ट करावा. म्हणजे कसं की आमचे जे सगळे एक्सप्रेशन्स, रिॲक्शन, इमोशन्स जे आहेत ते तुम्हाला सुद्धा बघायला मिळतील आणि तुम्ही सुद्धा लिंक राहाल. सो डेली अपलोड करणारे व्लॉग, कारण शूटिंगशी रिलेटेड, शूटिंगचे डेज, मेकिंग आणि इथल्या रिॲक्शन्स ह्या सगळ्या आता तुम्हाला बघायला मिळणार आहे. कसं असतं की आता जेव्हा एखादा कलाकार काम करतो, ॲक्टिंग करतो, तेव्हा जेव्हा त्याचं फायनल प्रोडक्ट बनून येतं तर तेव्हा त्याला प्रेक्षकांच्या पोहोचपावतीची गरज असते आणि त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स आणि या सगळ्यातून एवढं प्रेम मिळतंय, सो खूप भारी वाटतंय सगळ्यांना. तर एपिसोडला प्रीमियरला सगळेजण एकत्र आले होते आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना किती भारी वाटलं हे तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर सगळ्यांनी किती एन्जॉय केला एपिसोड. तर तुम्ही सुद्धा जर अजून एपिसोड बघितला नसेल तर लगेच मेन चॅनलला जावा, तिथे आपला एपिसोड एक पडलेला आहे तो बघा. आणि असेच आता व्लॉग येत राहतील. सो मलाच मी आत्ताच मला झोप पण लागत नाही आहे, इतकी एक्सायटेड आहे मी आणि माझ्यासोबत सगळीच टीम एक्सायटेड आहे. जे आपण मेमध्ये ॲक्टिंग वर्कशॉप घेतलं होतं त्याचे स्टुडंट्स आणि आधीची टीम अशी घेऊन ही वेबसिरीज चालू केली आणि बऱ्याच दिवसानंतर आपण प्रोजेक्ट चालू केला आहे. सो हा सगळा व्लॉग नक्की बघा आणि कमेंटमध्ये सांगा. हॅलो फ्रेंड्स, फायनली Majhi Shala वेबसिरीज आलेली आहे आणि त्याच्या पहिल्या एपिसोडची रिॲक्शन मला सगळ्यांची घ्यायची होती. सो मी प्रीमियरला सकाळी आठ वाजता सगळ्यांना घरीच थांबायला सांगितलं होतं. सो हे पोरं सगळी लेट नाईट आली आणि सगळ्यांनी ठरवलं सकाळी तसंच उठून एपिसोड बघायचा आणि कसा वाटतोय ते सांगायचं. तर अक्षय, आशिष आणि मी आधी बघितलेला, कारण आम्ही काम करत होतो एपिसोडवरती. तर प्रसन्न, करण, ऋता, संदीप वाघमारे यांची रिॲक्शन आणि याच्यानंतर बाकीचे पण सगळेजण आलेले आहेत, तर त्यांनी काय रिॲक्ट केलं हे शेवटपर्यंत नक्की बघा. आणि सगळ्यांची एक्साइटमेंट लेवल एवढी होती की त्यांचे रिॲक्शन कॅप्चर करायलाच मला इतकं भारी वाटत होतं की ते तुम्हाला दाखवायला सुद्धा भारी वाटतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि वेबसिरीजच्या एपिसोडची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा आपल्या मेन चॅनलवरती जाऊन तुम्हाला लगेच एपिसोड मिळेल. तर तिथे एपिसोड बघितला नसेल तर लगेच बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा एपिसोड कधी येणार आहे हे सुद्धा कळेल. तर चला आता या सगळ्यांची रिॲक्शन बघा आणि तुम्ही सुद्धा एन्जॉय करा.
एपिसोड दाखवते.
दादा, प्रीमियरला सगळे एपिसोड नसतं दाखवायचं.
वर्गात एक अशी कुचकी पोरगी असती की तिला भांडण लावल्याशिवाय दुसरा काय उद्योगच येत नाही.
बोलायचं असतं
म्हणजे तिला टीकच बसत नाही. आता या पण वर्गात एक आहे बरं का, हा? बघा करिश्माचा करिश्मा.
उठीत ना, इथं काय बसली या? अगं पण मी इथंच बसती. इथं नाही बसायचं.
सोबत भाऊ लागतोय.
अगं, रडू नकोस तू.
तर स्टोरीला लिंक दिली आहे.
काय तुला भांडायला तर तुला समजत नाही का?
अं, जावा प्रीमियरला जॉईन आमच्यासोबत आणि अं, मस्त पैकी.
त्यामुळे ती तुला भांडकुदळ म्हणते. सारखी भांड. अरे मला भांडकुदळ म्हणती असेल तूच असशील आणि तुझ्यासोबत ही रडकी. ए, मी रडकी नाही बरं का, मी आत्ताच सांगते तुला, मी नाही.
ती बरं का.
आपण वर्गाचा डॉन आहे, डॉन.
अहो यांच्याशिवाय या वर्गातच काय अख्ख्या शाळेत कोण डॉन नाही.
काय काय बघतीस रागानं? तिकडे हात कुणाचा आहे रे?
वाघाला.
ए बाळा, स्वतःला काय शाहरुख खान समजतोय का काय ह्यो? हा? अरे किती बोलतोय, जरा तुझ्या तोंडाला लगाम तर दे. आणि ह्यो कोण आहे माहितीये?
छगन मगन नडे, हम खड़े तुम मुख्याध्यापक से बड़े कैसे?
तुम्ही म्हणाल तसं.
विषयच नाही. आपण काही जरी झालं तर आपण शिक्षकाची मुलं आहोत. आपल्या रक्तातच हुशारी आहे.
झालं एवढं डायलॉग पाठ केला तुम्ही.
काढलायस ते. त्या ए, आला तू.
वर्गातलं नवीन ऍडमिशन बरं का, शाळेपेक्षा अति हुशार.
हाच काय?
पुढे जाऊन सगळ्यांचा लाडका होणारा.
मोहन मोहन जाधव.
नववीची मुलगी आहे. हट.
Sorry sorry sorry.
It's okay, चलता है मेरे को.
आई बापांना कॉम्प्लेन कमी दिले काय? शाळेचा पहिला दिवस.
माझा भाऊ कोपऱ्यात, माझा भाऊ कोपऱ्यात थांबलाय.
बरोबर आहे, बरोबर.
बरं, तुकडी गेली खड्ड्यात. काय म्हणताय?
मी वीणा कुलकर्णी मॅडम. मुख्याध्यापक सरांनी सांगितल्याप्रमाणे तुमचं यावर्षी सुद्धा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. जुन्या विद्यार्थ्यांना मी माहीतच आहे, पण नवीन विद्यार्थी विद्यार्थी खूप जास्त.
तुम्हा सर्वांना तर माहीतच असेल.
विपुल विपुल.
स्वागत करतो आणि तुम्हा सर्वांना काय
जंगले हसते नाचते.
शिकेल तोच टिकेल. काय?
कशाचं काय वट केवढी येते नटरंगच वाटत.
कशाची? ती सगळ्यांच्या बदल्या करेल पण स्वतःची नाही करून द्यायची.
कविता दुरी दुरी सेजल दुरी दुरी.
बघा.
इच्छा झाली पुरी.
स्वागत करा टाळ्या वाजवून. बस बस. तू सांग.
अ, माझं नाव आलिया बागवान आहे. मेरे को मागच्या वर्षी अठ्ठ्याण्णव टक्के पडली थी. कसली खोटाडी आहेस ग. सॉरी सॉरी, अठ्ठावन्न अठ्ठावन्न. मी वर्षा देशपांडे, देशपांडे मॅडम. माझं नाव सीमा चौधरी. मागच्या वर्षी पासष्ट टक्के होते. मागच्या वर्षी छप्पन्न टक्के होते. माझे नाव लक्ष्मी गोगावले आणि मला मागच्या वर्षी शहाऐंशी टक्के होते.
प्रतीक वाघमारे, सत्तेचाळीस पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के पडले. तू रे पहिला बेंचला.
आणि मी बीड वरून आलोय.
ब्याण्णव पूर्णांक नऊ.
मोहन जाधव.
कसं?
तुला किती टक्के होते मागच्या वर्षी?
ब्याण्णव पूर्णांक नऊ.
मागच्या वर्षी ब्याण्णव पॉईंट नऊ सर.
संपला. स्माईलवर पाचशे घे तिथे. स्माईलवर पाचशे घे द्या भावाच्या माझ्या.
मी ओम नागे. नागे सरांचा मुलगा. मला गेल्या वर्षी अठ्ठ्याऐंशी टक्के पडले. माझं नाव विश्वजित बाबर.
हा हा, बस बस बस. ए, काय झालं वाटायला?
नाही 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 काय नाही काय.
लल्लन शेठ उठा आणि आपला परिचय द्या वर्गाला.
अं, माझं नाव सर लल्लन भैताडे.
तुम्हाला सांगतो, ही राजाची जोडी तुटल, लैला मजनूची जोडी तुटल, एक वेळ चुना तंबाखूची जोडी तुटल, अगदी दारू सोडाची
तुटल.
तुटल तुटल.
जोडी तुटल, पण ही लल्ल्या आणि या छगनची जोडी काय तुटणार नाही.
लल्लन जगते.
उठा आणि द्या आपला पण परिचय.
छगन मगन नडे, हम खडे तो मुख्याध्यापक.
काय?
नाही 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 नाही.
अरे गेले चार वर्ष तू पण एकाच वर्गात आहेस. वाजवा ह्यांच्यासाठी बी टाळ्या वाजवा. बस खाली. तर आज
भाऊ बघ की पलीकड.
चला ना, लय मजा येईल.
I I.
चला.
कसं आहे म्युझिक?
भारी आहे.
आणि या पहिल्या दिवशी आम्ही सगळ्या मुलांतर्फे तुम्हाला काहीतरी भेट वस्तू देऊन तुमचं स्वागत करणार आहे.
आता बघा कोंबडी पडल्यावर.
एक, दोन, तीन.
कोंबड्या कोंबड्या पडल्यावर राडा. Reality reality.
तर अशा रीतीने शाळेचा पहिला दिवस सुफळ संपन्न बरं का.
अजून तर राहिले.
शाळा शाळा पण आपल्याला आपल्याला आठवतात ते सारा शाळेत भेटले. दोस्ती प्रेम मास्तर बाई, दोस्ती प्रेम मास्तर बाई.
मावला माणूस.
मधनं संकेतची बॉडी दिसते मधनं बघितलं.
ए I A I चे फोटो टाकायचे सगळे आपल्या नंतरचे. ओली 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 पण दिसते शाळेत. ओली बेस्ट आहे, बेस्ट आहे. एक नंबर, एक नंबर, मस्त आहे.
मला सरांचा आवाज लय आवडला गाण्याचा आता शेवटचा. मला नव्हतं माहित सरांनी गाणं म्हणलं. मी ह्यांना रात्री विचारतो, आवाज काय विषय.
ते- तो भारी गाणं. छगन लल्ले. ए.
मी समजतो तू घरी गेला.
ते लपलेलं मागं.
बरं, कसा वाटला एपिसोड सांगा पटपट.
खतरनाक खतरनाक.
खूप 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 मस्त आवडला.
मी आहे.
कसा वाटला? मस्त आवडला.
सहित.
हा.
बेस्ट झाला, बेस्ट.
बॅकग्राऊंड सहित, सॉन्ग सहित.
लव you Bidkar. बिडकरच्या कमेंट पडायला लागला बिडकरच्या नावाने. स्माइलवर फिदा का?
टक्के आहेत ना बीडकरला, त्यामुळे.
नऊ पॉईंट नऊ.
अं, कसा वाटला एपिसोड?
नाही पडले.
तू काल रात्रीच बघितलेलं. अक्षरा काल रात्रीच बघितलं.
होय का? तरीच का गप होता बाळगाव.
मन लावून तुमच्यागत नाही करत.
श्रद्धाने कमेंट टाकले काय नाही, खूप भारी एपिसोड, मला सगळ्यांची ऍक्टिंग आवडली आणि शालूची पण खूप बेस्ट.
आम्ही शालूचं काय म्हणलेलं नाहीये.
ए, तुम्हाला कोणतं कॅरेक्टर आवडलं बघ शाळेतलं?
दादा, कॅमेरा तुमच्याकडे, बोला.
काय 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 मला माहित आहे.
कोणतं- कोणतं character आवडलं?
मला तर पर्सनली मोहनचं आवडलं.
मला लल्ल्याचं पर्सनली आवडलं.
नाही नाही नाही.
लल्ल्याचं मला खरंच आवडलं.
नाही आवडलं.
खरं तर लल्ल्या
कसं वाटलं बघ? लाल्याच्या गणा.
भारी होतं. लल्ल्या का लाल्या?
सुरुवातीला लाल्या म्हणलं होतं त्या.
हो.
पुन्हा लल्ल्या झालं तुझं. आता
लल्ले.
माझा करायला कसा बसला होता आणि मला मी त्या ह्याच्यात होतो, मी चुकून त्या हिला लक्ष्मी म्हणायची होती, म्हणतो अगं हिला ले.
हो, तू नव्हतास त्या दिवशी.
आपण त्या सगळे मी नाव विसरत होतो.
अगं लल्ले, तुझं तोंड बंद कर, तुला नीट सांगतोय. आईला हे अशी चटक लागली ना, पुढचा एपिसोड बघायची लई होती.
अं, मला पण काल, अरे आम्ही एडिट करताना एवढं बघून पण मला आणि संकेतला असं झालं की आम्ही पुढचा एपिसोड कधी बघतो.
होय तर काय.
आजच दुसरा एपिसोड लगेच.
लगेच. खरं आपण हे डेली एपिसोड काढायला पाहिजे होतं.
आणखी चांगलं चाललं तर तेच करायचंय. जर प्रेक्षकांनी चांगला रिस्पॉन्स दिला, डेफिनेटली डेली एपिसोड करू.
ओम साईराम.
ओम साईराम.
साईराम.
त्याला कसं वाटलं एपिसोड?
खूप जास्त छान वाटलं आणि मला प्रश- प्रद्युम्न दृष्टद्युम्न धुम्न ते कॅरेक्टर जास्त आवडलं.
प्रद्युम्न दृष्ट दुमने दुमने.
आणि तुझं?
माझं पण छान आहे.
कसे अर्धे सीन झोपेत न उठून केले की केस विस्कटलेले दिसतात.
हा, आता समजतं की असं नाही करायला पाहिजे.
आवाज किती स्ट्रॉंग आहे तुझा त्यात.
परफेक्ट येतो, त्यात परफेक्ट येतो.
हा, ते माईक मुळे.
एक दोन तीन चार लेअर लावले तुझ्या आवाजाचे.
सगळ्यात भारी फक्त आवाजाचा क- कधी आला माहिती का? की ज्या वेळी ज्या अंगावर कोंबडी टाकले का नाही, तेव्हा तेवढा
हा, तेव्हाच आवाज जोरात.
मला माहितच नव्हतं म्हणजे ना ते इकडनं कोंबडी टाकत, मी वाट बघत होते.
हो.
आणि तिकडून कोंबडी आली. ही अशी बघते कोंबडी येते का, कोंबडी येते का, तिकडून कोंबडी आली. आणि श्रद्धा तर लय भारी.
आधीच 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 घाबरलेली दिसते बघ.
आधीच.
तुम्ही म्हणताय ना की असं असं आता तुम्हाला सरप्राईज.
मोहन जाधवला कुठला आवडलं कॅरेक्टर?
मला लल्ल्या आणि वे- ह्याचं.
मोहनला मोहनच आवडणार.
नाही नाही, खरंच घे, वेदाचं आवडलं मला. लल्ल्याचं वेदाचं आवडलं मला.
मला
नाही, मोहनला काय झालं तरी मोहनला चैत्यच आवडणार.
त्यांच्या बघायचं आहे, बघायचं आहे तुम्हाला, घ्या इकडे मी दाखवतो.
मला यावेळी बाबा.
कसला बसलाय देऊ दे मागं.
मी समजतो घरी गेलाय.
सरांचं पण भारी कॅरेक्टर एकदम असं.
कुणाचं?
जंगले सरांचं, विपुल सरांचं.
अच्छा.
बाबांचं आणि ह्यांचं अं, आपलं सूरज बाबर यांचं पण.
मला ते जंगले सरांचा पोरगा हे वाटतो ओम नागे.
शून्य मिनिटात.
तसंच वाटतंय बरं का. तसंच वाटतंय.
असा
आणि आणि बोलण्याची स्टाईल पण सेमच वाटते ह्याच्यामध्ये.
सर, त्याला असंच द्यायला पाहिजे असं.
त्याला म्हटलं तुम्ही अभिप्रायाला म्हटलं की अरे तुझा मुलगा सर काय सर एवढा मोठा पोरगा मला दाखवतोय.
एवढा गोरा, एवढा गोरा.
तो शूटिंग पुरताच एवढा ज- मास्तरांचा मुलगा वाटतोय, नंतर काय आमची पिना वडी वडी.
बालकासोबत तिकडे अक्षर मी रात्री किती अडीच पावणे तीनला त्याला सापडायला अख्ख्या सह्याद्री प्राईड.
सगळ्या प्राईडला.
अच्छा, तर आज संध्याकाळी गाईज पार्टी आहे. Are you ready for party?
Camera.
Yes, party.
Prasanna सध्या पार्टीत इंटरेस्टेड नाहीये.
सध्या मी अं,
एपिसोड कसा होता?
एकदम भारी आहे. सगळ्या आमच्या फॅमिली ग्रुपला पण पाठवलाय.
आणि तुझी ऍक्टिंग कशी वाटली घरच्यांना?
अं, चांगली आहे. मम्मीला हसत होती.
मम्मीला हसत होते.
हो.
मग घरात जेवढे मोबाईल आहेत सगळ्यांच्या युट्यूबवरनं कमेंट कर, सगळ्यांना करायला लाव त्यांना काय वाटलं बघून तुझ्याबद्दल. तुझ्या नावानं शंभर तरी कमेंट पडल्या पाहिजेत वेगवेगळ्या लोकांच्या.
हा ठीक आहे, थांबा सगळ्यांना सांगतो मित्रांनो.
बर, आणि बघ दुपारी कार्यक्रम आहे, घ- घरच्यांना घेऊन या दोघं तिघ जण.
कुठं?
आपलं जिता झाला ना सेव्हन प्लसचं नाक्यावर गुलबहारला सुरवेजला तिथंच.
ठीक आहे.
पण किती जण येणार आहे ते मला आधीच सांग, तुम्ही किती जण असणार आहे ते. हे बघा ह्यांचे असे सकाळी एपिसोड बघून त्याच्यानंतर अजून असे झोपलेले आहेत.
साडेसात वाजता सगळे भुंगल्यात, सकाळ सकाळी उठल्यात एवढं लवकर.
आणि तू सगळ्यांना एपिसोड शेअर.
मोन्या, आधीच्या शाळेचा एपिसोड किती वाजता बघायचं?
नऊ.
दहाला रिलीज व्हायचा भाडे.
नाही, आठला, आठलाच आहे.
आठ लावायचा भाड्या, न- दहाला नाही.
मी दुपारी
आठलाच प्रीमियर.
असं प्रिटेंड करतो ना की ह्यो पहिला व्ह्यूवरच होता.
पहिलाच होतो हा. एक सेकंड सोड, नको शिकू, पहिलाच होतो.
हाय, वर्षा आली आहे, प्रतीक आलाय, संजना आली आहे, रविराज आलाय. बघितला का एपिसोड?
मला तर खूप जास्त जास्त आवडलं खूप. मी ते ना सकाळपासून ना पाच वेळा बघितलंय.
पाच वेळा. बाकीचे सगळे जण आलेले त्यांच्या त्यांच्या घरी एपिसोड बघून, पण त्यांची रिॲक्शन इथे तुम्हाला बघायला मिळणार आहे पुढच्या पार्टमध्ये. तर एपिसोड एक आलेला आहे, नक्की बघा, बघितला नसेल तर अजून, आणि त्याला खूप छान व्ह्यूज गेलेले आहेत. सो स्टे ट्यून, संध्याकाळी पार्टी आहे, पार्टीचा व्लॉगसुद्धा नक्की बघा. Bye bye.